नमस्कार, मी यशोदीप वृषाली बाबासाहेब शेटे म्हणजेच YD बाबा आज तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय YD बाबा के बोल या पेजवरती. तर आज आपण YD टॉकमध्ये एक अतिशय छान असे गेस्ट घेऊन आलोय, ज्यांचं नाव आहे विशालजी कडलग सर. विशालजी कडलग यांना भरपूर जण ओळखतात, पण खास करून आमचे अहिल्यानगरमध्ये यांची एक वेगळीच ओळख झाली आणि ती म्हणजे खास करून संगमनेरमध्ये. आता आपण जाणून घेणार आहोत एक असा विद्यार्थी ज्याचा प्रवास, शैक्षणिक प्रवास ते आज वयाच्या 22व्या वर्षी सर चांगल्या प्रकारे अर्निंग करणारा व्यक्ती म्हणायला तर हरकत नाही, आणि त्यातल्या त्यात एक फेमस व्यक्तिमत्व, त्यांच्यासोबत आज आपण मनमोकळ्या गप्पा मारणार आहे आणि त्याही त्यांच्या अनोखी शैलीमध्ये, त्यांच्या आवडत्या भाषेमध्ये आणि त्यांच्या आवडत्या लँग्वेजमध्ये.
हो, अवश्य.
सो सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं YD टॉकमध्ये.
धन्यवाद सर आम्हाला बोलवल्याबद्दल.
अरे वा, बढिया. सो वेळ न घालवता आपल्या पॉडकास्टला सुरुवात करूयात.
हो, अवश्य.
सर, पहिला प्रश्न, आता या व्यतिरिक्त सगळ्यात महत्वाचा मुद्द्याला मी हात घालणार आहे तो म्हणजे sponsership.
हां.
<laughs> तर sponsership मध्ये कशी अर्निंग होती बा?
sponsership चांगलीच अर्निंग आहे. म्हणजे जसे तुमचं ॲव्हरेज रीच असेल, व्हिडिओचा रीच आहे. आता जर मी आज एक व्हिडिओ टाकतोय, उद्या माझा लाखाच्या वरती जातोय व्हिडिओ, तर ते मग व्हिडिओजवर असतं. म्हणजे आपले जसं काय म्हणतात त्याला, रेट, आपले रेट म्हणजे सोशल मीडियाचे वेगवेगळे असतात असं. मग आता मी सध्या ऑफलाईनच प्रमोशन करतोय, म्हणजे शॉपची ॲड असेल किंवा मग एखादा ब्रँड आहे किंवा मग एखादं ऑफिस आहे, कंपनी आहे, असं चांगल्या ब्रँडसोबत सध्या काम करतोय मी.
ओके.